नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज महाशिवरात्री आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मी महाशिवरात्रीबद्दल थोडंसं सांगते जे मला माहिती येते. तर हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. महाशिवरात्रीची पूजा ही प्रसन्न आणि सकारात्मक मनानेच केली पाहिजे. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी काही जण म्हणजे बरेच जण उपवास करतात. तर त्याच्यामध्ये कोणी निर्जला व्रत करतं, तर कोणी दूध आणि फळं खाऊन उपवास करतं, तर काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करतं. तर मी आज महाशिवरात्रीसाठी उपवासाची थाळी बनवणार आहे. थाळीमधील पहिला प्रकार बनवणार आहे तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर मी इथे 1.5 कप साबुदाणा घेतला आहे. हा मी रात्रीच भिजवला होता. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं, त्याच्यानंतर थोडीशी साखर आणि दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. इथे मी 3 ते 4 चमचे दाण्याचा कूट टाकते. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे. खिचडी करण्यासाठी शक्यतो असं पसरट कढई किंवा पॅन घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये खिचडी चिकट होणार नाही आणि छान परतली सुद्धा जाईल. आता हे मिक्स करून घेतले. मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. तुम्ही याच्याऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं टाकतेय. जिरं छान फुललं की एक 3 ते 4 मिरच्या बारीक कट करून घेतल्या त्या टाकते. मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या. मिरच्या छान परतून घेतल्यात. आता आपण हे जे दाण्याचं कूट आणि खिचडी एकत्र करून ठेवली ती ते टाकायचं आहे. मी याच्यामध्ये साखर टाकली आहे. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही आवडत नाही टाकली तरीही चालेल. आता हे मिक्स करायचं आहे. खिचडी परतून परतून घ्यायची आहे, म्हणजे खाली चिकटणार पण नाही आणि आपली खिचडी चिकटसुद्धा होणार नाही. खिचडी मी 5 ते 7 मिनिटं छान परतून परतून घेतली आहे. आधी पांढरी दिसत होती, आता छान ट्रान्सपरंट झाली आहे. आता खिचडी आपली शिजली आहे. आता याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि त्याच्यानंतर लिंबाचा रस, तुम्ही जर उपासाला कोथिंबीर खात असाल तर तीही टाकली तरीही चालेल. आता मिक्स करायचे.
आपली खिचडी तयार झाली. लिंबाचा रस गॅस बंद केल्यानंतरच टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त सळसळीत अशी खिचडी झाली आहे साबुदाण्याची, अजिबात चिकट झालेली नाहीये. उपवासाच्या थाळीतला दुसरा प्रकार तो म्हणजे वरीचा भात बनवणार आहे. मी इथे अर्धा कप वरई घेतली आहे. ही उपवासालाच खातात, मग याला भगर सुद्धा म्हणतात. तर मी ही स्वच्छ धुवून घेते आधी एक 2 ते 3 वेळा. वरई 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतली. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे आपण शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला लावली तरीही चालेल. वरईचा भात शिजतोय तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक पाव कप नारळ घेते, ओला नारळ. त्याच्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 2 चमचे दाण्याचा कूट टाकते. तुम्ही याच्याऐवजी भाजलेले दाणे टाकले तरी चालेल. हे 2 ते 3 चमचे टाकले. आता पाणी टाकून हे आपण छान बारीक वाटून घ्यायचे. वाटण छान बारीक वाटून घेतले. आता कढईमध्ये 1 चमचा मी तेल गरम करायला ठेवले. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा मी जिरं टाकते. त्याच्यानंतर हे जे वाटण केलंय ते आपण टाकून द्यायचे, त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. याच्यात पाणी टाकायचे, कितपत घट्ट आणि पातळ हवंय त्या अंदाजाने. मी याच्यामध्ये 1 ग्लास जवळजवळ पाणी टाकलंय. आता हे मिक्स करून घेतलंय. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी साखर. साखर टाकणं ऑप्शनल आहे. आता याला छान उकळी काढून घ्यायची. दाण्याच्या आमटीला उकळी आली आहे. एक 5 मिनिटं मी छान उकळून घेतलं आहे. आता गॅस बंद करते. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल, तुम्ही उपवासाला खात असाल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल, मी टाकत नाहीये. आता गॅस बंद करायचा आहे. दाण्याची आमटी झाली, वरीचा भात सुद्धा झालाय. आता आपण इथे काकडीची कोशिंबीर करून घेऊया. तर मी इथे एक छोट्या साईजची काकडी चोचून घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी किसून घेतली तरीही चालेल. आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकायचं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार आणि 2 चमचे, छोटे 2 चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे. मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पण थोडीशी साखर टाकते.
मिक्स करून घ्यायचे आणि काकडीची कोशिंबीर तयार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यावरती जिऱ्याची फोडणी दिली तरीही चालेल. मिरच्या टाकायच्या राहिल्या होत्या, याच्यामध्ये 1-2 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या टाकते. ही अशीच कोशिंबीर खायला खूप छान लागते. उपासाला ही नुसतीच जरी खाल्ली तरी छान लागते ही कोशिंबीर. आपली कोशिंबीर तयार आहे. दाण्याची आमटी, वरीचा भात आणि खिचडी तयार आहे. आता आपण थालपीठ बनवायला घेऊया. थालपीठाचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी उपवासाची भाजणी 1.25 कप घेतली आहे, म्हणजे जवळजवळ 200 ग्रॅम असेल ही. तर ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. या उपवासाच्या भाजणीच्या पिठामध्ये फक्त साबुदाण्याचं पीठ आणि वरईचं पीठ आहे आणि जिऱ्याची पावडर आहे. आणि आता याच्यामध्ये एक अर्धा कप आपण दाण्याचा कूट टाकायचा आहे, म्हणजे 2 ते 3 मोठे चमचे. त्याच्यानंतर दही 2 चमचे. आणि तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल, पण मी इथे लाल मिरचीची पावडर टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. मी इथे 2 चमचे टाकते. आणि इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले, ते आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे किसून घेतले. आता हे मिक्स करून घ्यायचे. मीठ टाकायचे चवीनुसार. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाहीये, कारण का बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ छान मळलं जाईल. आणि जर गरज वाटली तरच आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. हे मिक्स करून घेतले, बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये एवढं पीठ छान मळलं गेले. आता याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे गरम पाणी टाकायचे, जास्त नाही. आणि याच्यात छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. छान असा घट्टसर गोळा मळून झाला आहे. तर तुम्ही या भाजणीच्या पिठापासून थालपीठसुद्धा बनवू शकता आणि वडेसुद्धा बनवू शकता. तर मी अर्ध्या याचे वडे बनवणार आहे आणि अर्ध्या याचे थालपीठ बनवणार आहे. पीठ एक 5 मिनिटं मी मुरण्यासाठी ठेवलंय. तर आता आपण इथे बटाट्याची रस्सा भाजी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मीडियम साईजचे 2 बटाटे कट करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप ओला नारळ घेतलाय, त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि हे छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर दाण्याचा कूट टाकला तरीही चालेल. मी इथे 1 चमचा दाण्याचा कूट टाकते, तशी गरज नाहीये, पण 2 चमचे किंवा 1 चमचा टाकला तरीही चालेल. वाटण वाटून घेतले. गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवला, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 1 चमचा मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल छान तापलं की आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की आपण हे जे वाटण केलंय ते त्याच्यात टाकायचे.
मिक्स करायचं. वाटण छान परतून घ्यायचे. एखाद मिनिटभर मी वाटण छान परतून घेतलंय. आता याच्यामध्ये हे उकडलेले बटाटे ते टाकायचे आणि त्याच्यानंतर मी इथे थोडेसे शेंगदाणे कच्चे भिजत टाकले होते ते सुद्धा टाकायचे. हे पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण ह्या भाजीमध्ये असे शेंगदाणे टाकले ना तर ही भाजी खूप छान लागते. आता हे आणखीन एखाद मिनिटभर मी परतून घेते. हे एखाद मिनिटभर परतून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यात जे वाटण होतं त्याच्यातच मी अर्धा ग्लास पाणी टाकले, ते सुद्धा याच्यात टाकून घ्यायचे. आणखीन एक अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकते. ह्या भाजीला छान एक उकळी काढून घ्यायची आपण. आणि काही बटाटे त्याच्यामध्ये असे थोडेसे फोडून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. भाजीला उकळी आली आहे आणि आता गॅस बारीक करून एखाद मिनिटभर आणखीन आपण हे शिजवून घ्यायचे. बटाट्याची रस्सा भाजी झाली. आता आपण इथे वडे थापून घेऊया. तर भाजणीतलं हे अर्ध पीठ काढलं होतं ते मी घेतलंय, छान मळून घेतलंय. आता यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे, हातावर थापून घ्यायचंय. थोडंसं पाणी लावलं तरीही चालेल. अशा पद्धतीने छान थापून थापून घ्यायचंय. इथे एक बटर पेपर घेतलाय, तुम्ही याच्याऐवजी प्लास्टिकची शीट वापरली तरी चालेल. असं थापून घेतलं की छोटंसं छिद्र करायचं आहे त्याला. सगळ्या बाजू छान अशा दाबून दाबून घ्यायचे आहेत. तेल तापते तोपर्यंत आपण इथे सगळे वडे थापून घेऊया. मी एक 5-6 वडे थापून घेतले, तेल सुद्धा छान तापले. आता एक एक वडे याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचे. वडा सुद्धा छान तळून झालाय, आता काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेते. सगळे वडे तळून झालेत. एवढ्या अर्ध्या भाजणीच्या पिठामध्ये 10 वडे झालेत आणि 5 थालपीठ झालेत. आता आपण थालपीठ करायला घेऊया लगेचच. तर थालपीठासाठी मी एक गोळा घेतलाय, छान मळून घ्यायचा आहे. इथे बटर पेपर घेतलाय आणि असं थापून घ्यायचं हे थालपीठ आपल्याला. मी गॅसवरती पॅन ऑलरेडी गरम करत ठेवलाय. मी थालपीठ थापून घेतलंय. मी थोडेसे छिद्र पण पाडले त्याला, थालपीठाला छिद्र असतात म्हणून पाडलेत, काही गरज नाहीये, पण थालपीठाला छिद्र असतात म्हणून मी पाडलं, म्हणजे थालपीठ दिसायला नाही तर ते पराठे दिसतील. तर तव्यावरती मी थोडंसं तूप घेतलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. आता हे थालपीठ आपण ह्याच्यावरती लावून घ्यायचे.
आणि मंद आचेवरती आपण हे छान एक साईड खरपूस भाजून घ्यायची. एक साईड छान खरपूस भाजून झाली, आता पलटी करून घेऊया. आणि ही साईड सुद्धा छान आपण अशी खरपूस भाजून घ्यायची. थालपीठ तयार झाले, दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेतले. आता ही अशी जाळी आहे त्याच्यावरती मी काढून घेते, जेणेकरून खालून सगळी वाफ निघून जाईल. आता परत थोडंसं तूप टाकून घ्यायचं याच्यावरती. आणि हे जे दुसरं मी थालपीठ बनवलं आहे, थापून घेतले, ते पण याच्यावरती लावून घ्यायचे. आणि अशाच पद्धतीने मी सगळे थालपीठ करून घेते. उपवासाचे सगळे पदार्थ बनवून तयार आहेत. आपण आता थाळी लावायला घेऊया. तर इथे बटाट्याची रस्सा भाजी, त्यानंतर दाण्याची आमटी, कोशिंबीर, दही, वरईचा भात, रसमलाई मी ही उपवासासाठीच केली होती. त्याच्यानंतर उपवासाचे वडे, थालपीठ आणि त्यानंतर साबुदाण्याची खिचडी. महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बनवून तयार आहेत. एवढे सगळे पदार्थ आहेत, पण ह्यातील सगळेच पदार्थ तुम्ही केले पाहिजेत असं काही नाहीये. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे सगळे पदार्थ केले आहेत. रसमलाई मी आधीच केली होती, त्याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा.
महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बनवून तयार आहे. तुम्हाला वाटत असेल एवढे सगळे पदार्थ केले, पण त्यातील सगळेच पदार्थ तुम्ही केले पाहिजेत असं काही नाही. त्यातील एखाद दोन पदार्थ तुम्ही केले तरीही चालेल. तर कसा वाटला आजचा हा महाशिवरात्री स्पेशल उपवासाच्या थाळीचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.